प्रथम पुण्यस्मरणानिमित्त अभिवादन. अर्जुनवाड तालुका शिरोळ येथील स्वर्गीय सुशीला बाबूराव सावंत यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त विनम्र अभिवादन. अभिवादक माननीय श्री शंकर बाबूराव सावंत, माननीय श्री सुनील बाबूराव सावंत, mechanical engineer, super engineer, super electronics, super industries, super शेती फार्म. टीप सुपर फार्म हाऊस, माळी वस्ती, शिंदेवाडी रोड, आरग येथे शुक्रवारी दिनांक चौदा नोव्हेंबर रोजी दोन हजार पंचवीस अभिवादनाचा कार्यक्रम होणार.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. दत्तवाड दूधगंगा नदी बंधाऱ्यावरील लोखंडी दरवाजे बसवण्यास स्वाभिमानीला यश. दत्तवाड तालुका शिरोळ येथील दूधगंगा नदीवरील महाराष्ट्राच्या ताब्यात असणाऱ्या शेवटच्या कोल्हापूर पद्धतीच्या बंधाऱ्यात पाणी अडवण्यासाठी लोखंडी दरवाजाची आवश्यकता होती. स्वाभिमानीचे तालुका अध्यक्ष विवेक चौगुले व स्वाभिमानीच्या कार्यकर्त्यांनी सातत्यपूर्ण मागणी करून लोखंडी दरवाजे बसवण्यात आले. यासाठी दहा लाख सोळा हजार रुपये मंजूर करण्यात आले. त्यामुळे दत्तवाड येथील शेतकऱ्यांना उन्हाळ्यात शेतीच्या पाण्यासाठी फायदा होणार आहे.
राजू शेट्टी आमदार झाल्यानंतर दत्तवाड येथे महाराष्ट्राच्या ताब्यातील बंधारा बांधावा यासाठी त्यांनी प्रयत्न केले. त्या प्रयत्नाला यश येऊन येथे दूधगंगा नदीवर कोल्हापूर पद्धतीचा बंधारा बांधण्यात आला. यातील पाणी अडवण्याचे दरवाजे एकोणीस व एकवीसचा महापूर यामुळे खराब झाले होते, काही चोरीस गेले होते. पाटबंधारे खात्याने याकडे दुर्लक्ष केलं होतं. मात्र स्वाभिमानी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी पाटबंधारे खात्याकडे सातत्याने मागणी करून या दरवाजासाठी दहा लाख सोळा हजाराचा निधी मंजूर करून घेतला व या कामाची पूर्तता केली. यासाठी पाटबंधारे खात्याच्या कार्यकारी अभियंता स्मिता माने, सहाय्यक अभियंता प्रशांत कांबळे, शाखा अधिकारी राजेंद्र आर्गे यांनी सहकार्य केलं. या दरवाजामुळे शेतीच्या पाण्याची सोय होणार असून याचा फायदा दत्तवाडसह एकसंबा, मलिकवाड येथील शेतकऱ्यांना होणार आहे. महानकार्य न्यूजसाठी संजय सुतार, दत्तवाड.